नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आज मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, शेतकऱ्याने शेती विकली नाही पाहिजे तर ती राखली पाहिजे. काळ्या दगडातून शेतकरी हिरवं सोनं उगवतो, हिरवं सोनं पिकवतो. या शेतकऱ्याच्या मुलानं आजच्या घडीला हीच शेती राखण्यासाठी, जपण्यासाठी आणि हे परंपरागत हिरवं सोनं उगवण्यासाठी झटलं पाहिजेत, त्यासाठी प्रयत्न देखील केला पाहिजेत. विद्यार्थी मित्रांनो, याचप्रमाणे ही शेती आपल्याला राखायची, वाढवत न्यायचे, पिकवायचे आणि आपल्या कुटुंबापुरतंच नव्हे तर पूर्ण जगाला अन्न पुरवायचंय आणि हे आपला शेतकरीच करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, मग हे करत असताना देखील शेतकऱ्याशी निगडीत येणारे शासनाचे प्रशासनाचे जे काही अधिकारी आहेत ते सुद्धा अधिकारी शेतकऱ्याचीच मुलं झाली पाहिजेत. आणि म्हणूनच आता हा तलाठी जो आपल्या बांधावरती येऊन या ठिकाणी शेतीची पाहणी करतो, आपल्या शेतकऱ्याचा सातबारा त्याच्याकडे असतो, पूर्ण लेखापडी शेतकऱ्याची शासनाच्या दरबारी हा तलाठी या ठिकाणी करत असतो. तर आता हा तलाठी नव्हे तर आता तो ग्राम महसूल अधिकारी म्हणून ओळखला जाणार आहे. म्हणून या ठिकाणी यानंतर आपल्याला तलाठी नव्हे तर ग्राम महसूल अधिकाऱ्याचा दर्जा या ठिकाणी आपल्याला मिळाला. विद्यार्थी मित्रांनो, आज त्याबाबतच या ठिकाणी बोलूया. पण विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता ग्राम महसूल अधिकारी व्हायचंय. ग्राम महसूल अधिकारी होत असताना या ठिकाणी कोणत्या बाबी आपल्याला महत्त्वाची वाटतात, काय करावं लागतं आणि कशा पद्धतीने हा सर्वश्रेष्ठ शेतकऱ्याचा मित्र आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, बघा, माशाच्या पिलाला जसं पोहायला शिकवायला लागत नाही तसं शेतकऱ्याच्या पोराला शेती करायला शिकवावं लागत नाही. याची मूर्तिमंत दोन उदाहरण या ठिकाणी लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, हे मासे आहेत आणि हे मासे त्यांची भी पिल्लं पण आहेत. बघा, यांना पोहायला शिकवायला लागत नाही तसं शेतकऱ्याच्या मुलाला, शेतकऱ्याच्या पुत्राला, शेतकऱ्याच्या सुपुत्राला शेती करायला शिकवावं लागत नाही. मग शेती राखायची आपल्याला, शेतीमध्ये आपल्याला हिरवं सोनं उगवायचंय, पण त्यासोबतच हा शेतकऱ्याचा मुलगा तलाठी नव्हे तर आता कोण झाला पाहिजेत, ग्राम महसूल अधिकारी झाला पाहिजेत. पण विद्यार्थी मित्रांनो, आता नुकताच महाराष्ट्र शासनाने जो GR काढला आणि त्यामध्ये घोषणा केली, त्या GR नुसार मध्ये तलाठी नव्हे तर आता कोण होणार, ग्राम महसूल अधिकारी. बघा, गेल्या वेळेच होतं बघा हे, म्हणून महसूल मंत्री विखे पाटील साहेबांनी याची राज्यस्तरीय अधिवेशनात घोषणा केली आणि तलाठ्याला आता ग्राम महसूल अधिकारी पदाचा दर्जा मिळालेला आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आता ग्राम महसूल अधिकारी व्हायचंय. ग्राम महसूल अधिकारी होण्यासाठी आपल्या या तलाठी फॅक्टरीच्या प्लॅटफॉर्मवरती बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या हिताकर, माझ्या शेतकऱ्याचा मुलगा सरकारी नोकरीला लागला पाहिजेत, माझ्या शेतकरी बापाचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजेत, म्हणून याच मुलांसाठी होतकरू काबड कष्ट आणि ज्यांना जिद्दीनं या ठिकाणी SarkariNaukri मिळवायचे, तलाठी व्हायचे, ग्राम महसूल अधिकारी व्हायचे, याच विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्राने कधीही न अनुभवलेला महालाईव्ह बघा, तलाठी भरतीचा सर्वात मोठा प्लॅटफॉर्म talathifactory, या प्लॅटफॉर्मवरती हा महा लाईव्ह रोज पहाटे 6:30 वाजता असतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, 1-2 तास रोज विद्यार्थ्यांसाठी ते झटतायत. कोण? Balasaheb Shinde sir. त्यानंतर विद्यार्थ्याच्या मागणीनुसार रात्री 8 वाजता सुद्धा हा लाईव्ह या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी केलेला आहे. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मोफत आहे, मोफत या सुवर्ण संधीचा फायदा तुम्ही घ्या. मग आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचंय? ग्राम महसूल अधिकारी व्हायचंय आणि तेही आता येणाऱ्या जाहिरातीमध्येच आपली सिलेक्शन, आपली निवड या ठिकाणी करायची आणि आपला हा विजय उत्सव साजरा करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, शेतकऱ्याच्या मुलाने ग्राम महसूल अधिकारी झालं पाहिजेत. का होणं गरजेचं आहे? आपली शेती, आपली माती, आपली माणसं या ठिकाणी जपायची आहेत. मग आपली माणसांच्या दारामध्ये आपलाच हा शासनाचा प्रतिनिधी आला पाहिजेत, ग्राम महसूल अधिकारी म्हणून आला पाहिजेत. ज्या वेळेस शेतकरी तलाठ्याच्या ग्राम महसूल अधिकाऱ्याच्या सजाच्या त्या कार्यालयावरती जातो त्यावेळेस आदरानं या ठिकाणी तो त्यांच्या समोर गेला पाहिजे. त्याला अभिमान वाटला पाहिजे की माझाच मुलगा आहे, माझ्या शेतकऱ्याचाच मुलगा आहे, माझ्या शेतकरी बांधवांचाच हा ग्राम महसूल अधिकारी या ठिकाणी बसलेला आहे. त्याला एक आपुलकी वाटली पाहिजेत, त्याला एक आधार वाटला पाहिजेत, त्याच्या मनामध्ये आनंद झाला पाहिजेत, मनामध्ये आनंद स्फुल्लिंग या ठिकाणी फुलली पाहिजेत. याकरता आपल्याला व्हायचंय आपल्या बापाचं स्वप्न जे पाहिलेलं आहे SarkariNaukri मिळवण्याचं, ते स्वप्न साकार करण्याची आता हीच ती वेळ आहे. उठ आणि जागा हो, तू पुन्हा एकदा झोपेचं सोंग घेऊ नकोस. तुला तुझ्या कर्तृत्व, तुझं या पृथ्वीतलावरचं अस्तित्व सिद्ध करून दाखवण्याची ही वेळ आहे. आणि अशाच विद्यार्थ्यांसाठी हा महा लाईव्ह या ठिकाणी घेतला जातोय, रोज होतोय. सकाळी पहाटे तुम्ही उठल्यानंतर आणि संध्याकाळी झोपत्याच्या अगोदर ह्या गोष्टी विद्यार्थी मित्रांनो बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली ह्या महालाईव्हच्या माध्यमातून विद्यार्थ्याला शिकवलं जात आहेत की तलाठी होण्यासाठी काय करायचे, कशा पद्धतीने अभ्यास असतोय, कशा पद्धतीने पुढे जायचंय, कशा पद्धतीने अभ्यासाची रणनीती आखायची, ती या माध्यमातून तुमच्यासाठी ही मोफत आहे. मग पुढे जाऊन ही तुम्हाला अजून वाटत असेल की मला या ठिकाणी या ग्राम महसूल अधिकारी होण्यासाठी मला तलाठीची बॅच लावायची, तर बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी फॅक्टरीच्या या प्लॅटफॉर्मवरती ही बॅच सुरू झाली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच 2500 रुपयाची फी मध्ये देण्यात येते. परंतु विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, ही फी एवढी मोठी जास्त नाही, परंतु या फी मध्ये आपल्याला काय देणार आहे? या फी मध्ये आपल्याला जो मार्केटमध्ये तुम्हाला 700-800 रुपयामध्ये जे काय तलाठीसाठी पुस्तकं लागतात ती पुस्तकं या ठिकाणी या फ्रीमध्ये त्याच फी मध्ये ही तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहेत. तलाठी फॅक्टरीचा ठोकळा लवकरच विद्यार्थ्यांना या ठिकाणी ज्यांनी बॅच जॉईन केली त्यांच्यासाठी हा उपलब्ध होणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 500+ टेस्ट सिरीज आपल्याला सरावासाठी आपला अभ्यास परिपूर्ण होतोय का, आपला अभ्यास हा त्या लायक आपण या ठिकाणी परीक्षा देण्यालायक होतोय का हे चेक करण्यासाठी हा टेस्ट सिरीज हा एक आहे बघा, हे तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. तुम्ही ज्यावेळेस बाहेर परीक्षा येतात त्यावेळेस 1000-1200 रुपये भरून टेस्ट सिरीज लावताल. ज्यावेळेस तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायची त्यावेळेस पुस्तक घेणार, 700-800 रुपयाला एक पुस्तक मिळेल, ते तुम्हाला सर्व फ्रीमध्ये भेटणार आहे. मुळात ही जर विचार केला तर 1000-1200 रुपयामध्ये ही तुम्हाला बॅच उपलब्ध होते. खूप मोठी तज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी बॅच जॉईन केली ना त्यांना विचारा की कशा पद्धतीने ही शिकवणी होते. एक सरांची तळमळ विद्यार्थ्यांच्या इच्छा खातर या ठिकाणी विद्यार्थ्यांना रोज लाईव्ह येऊन शिकवत आहेत. नुकताच त्यांचा आता वाढदिवस आहे, त्यावर सुद्धा महाराष्ट्राने कधीही न अनुभवलेला महा लाईव्ह या ठिकाणी तलाठी पदभरतीसाठी ही चळवळ विद्यार्थ्यांच्या हितासाठी ही बाळासाहेब शिंदे सरांनी राबवलेली आहे. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि आपण सर्वांच्या पुढे यश मिळवण्यासाठी एक पाऊल पुढे राहा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यशस्वी होण्यासाठी मी या तलाठी फॅक्टरीच्या प्लॅटफॉर्महून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतोय. कष्टाची तयारी ठेवा, जिद्दी आणि चिकाटीच्या जोरावरती. एवढंच नव्हे तर मनातून तुमचा आत्मविश्वास तुम्हाला यशाच्या या शिखरापर्यंत नेऊन पोहोचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला थोडा अवधी आहे, लवकरच या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध होईल, परंतु त्या अगोदर आपली परिपूर्ण तयारी या रणांगणामध्ये उतरण्यासाठी तयारी ठेवा. याकरता बाळासाहेब शिंदे सरांच्या talathifactory प्लॅटफॉर्मला जोडल्याशिवाय तुम्ही राहू नका, कारण तुम्हाला यश मिळवण्यासाठी शेवटपर्यंत सहकार्य करणारा, झटणारा, रात्रंदिवस प्रयत्न करणारा विद्यार्थ्यांसाठी हा प्लॅटफॉर्म आपल्या सेवेत दाखल झालेला आहे. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.